हे का आणलंय?
काय आता बघ, घेऊन बघ एकदा.
संत्रा. अरे डॉक्टर देत आहे वाटतं.
संत्रा आहे का काय कळेल तुला.
अरे भैया, आमच्या घरी बिरी कळलं का नाही लगा आम्हाला?
अरे तो घरी असतोस का घरी कळायला?
अरे घरातली वराडतील.
अरे यशा, आपल्या घरी बिरी लगा कळलं की आपल्याला इथंच लगा मग आडवाच करणार.
हे पाम्या प्यायला लागलाय, आपल्याला नाद लागलाय का?
यार, आम्ही चांगली पोर आहेत सभ्य.
जोरात आहे, कडक आलाय. अरे घे
हे पाम्या नको रे भावा.
अरे भैया,
घे, तुझ्यात लागते.
पाम्या
कसं आहे माल?
लय वाईट आहे जगा लागला.
अरे घे तू.
यशा, डोळे लगा फिरायला लागले की रे.
डोळं फिरायला लागली ती
होय.
का तू फिरायला लागलायस?
सुंदर, अरे काय रे, अरे काय रे हे काय दाखव.
अहो नाही, अहो नाही,
पम्या, अरे तू घरात काय सांगितलेलं? पोहायला जातोय म्हणून. मग काय करायला लागला हे? कुठे गेलं ते सगळं?
नाव ते स्प्राईट होतं, स्प्राईट होतं,
बघू काय होतं,
स्प्राईट आणले त्यानं.
स्प्राईट आणलं.
बघू.
अहो, ही काय बस स्प्राईट आहे.
हम्म स्प्राईट नाहीये, मला सांग माहिती आहे.
अहो स्प्राईट आहे,
स्प्राईट आहे.
स्प्राईट आणलंय
मी काय मूर्ख आहे काय? मला माहित नाही काय हे?
आम्ही, आत्ताच आणलंय स्प्राईट.
हा,
अहो स्प्राईट.
तू पण येशा घर
अरे यशानंच आणलंय सगळं हे.
ह्या यशानेच मला म्हणला पवा आणले.
होय काय?
हो.
मग इथं पोहत बसला या बाटलीमध्ये.
अहो हे यशा म्हणला पवायचं असलं तरी घे म्हणला, पवायला येतं.
हा, ह्यो म्हणला सरबत पिऊया, त्यामुळे म्हणलं आणलं ते स्प्राईट.
यशाला म्हणतोय नको तर ते सुंदर पण म्हणला ही चांगलं येते ना पवायला.
बघू अजून कुठे?
हो टाकतो सगळं.
कशाला टाकून दिलीस रे?
ते संपले त्याच्यात नाही.
आणखी जरा. ए घरी चला आता तुम्ही तिघांनी पण जायचं आता. चला चला इथनं.
पम्यामुळं नाव सांगा लगा, तुझ्या
भैयामुळं खाणार मला भैया लगा कशाला लगा आणले.
घरी सांगणार आहे तिघांच्या पण.
पम्यानं पण माझं नाव सांगितलंय लगा. आता चला नदीवर.
चला.
सगळं अवघड झालंय.
काय ते.